चला, मिशन नवोदय अकॅडमी मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज झालेला जवाहर नवोदयचा पेपर, आज म्हणजे 20 जानेवारी, याच्या आपण सेट क्रमांक उत्तरपत्रिकेचा SET- L याचं स्पष्टीकरण पाहूया, याची उत्तर बघूयात. तर बघा, पहिला आपला हे आहे विभाग भाग मानसिक क्षमता चाचणी, याचं उत्तर एच डी, 2च बी, 3च डी, 4च सी, 5 डी, 6 डी, 7 बी, 8 बी, 9 डी, 10 ए, 11 बी, 12 सी, 13 बी, 14 बी, 15 बी, 16 ए, 17 सी, 18 ए, 19 सी, 20 बी, 20 बी, 21 सी, 22 बी, 23 ए. पुढचं प्रश्न क्रमांक 24 ए, 25 ए, 26 सी, 27 ए, 28 ए, 29 ए, 30 सी, 31 ए, 32 बी, 33 डी, 34 ए, 35 सी, 36 बी, 37 ए, 38 सी, 39 ए, 40 सी. हा, हे मानसिक क्षमता चाचणीचे उत्तर झालेत. आता 41 पासून 60 पर्यंत अंकगणिताचे उत्तर बघूयात. प्रश्न क्रमांक 41 डी, प्रश्न क्रमांक 42 सी, 43 बी, 44 सी, 45 डी, 46 सी. चला पुढचा प्रश्न क्रमांक 47 आहे ए, प्रश्न क्रमांक 48 आहे ए, प्रश्न क्रमांक 49 डी, 50 सी, 51 बी, 52 बी, 53 ए, 54 सी, 55 डी, 56 डी, 57 ए, 58 ए, 59 डी, 60 बी. आता 61 पासून 80 पर्यंत आपण भाषा विषयाची उत्तरे बघूयात. तर प्रश्न क्रमांक 61 उत्तर आहे बी, प्रश्न क्रमांक 62 ए, 63 सी, 64 सी, 65 सी, 66 डी, 67 बी, 68 सी, 69 डी, पुढचं 70 ए, 71 ए, 72 बी, 73 ए, 74 डी, 75 सी, 76 ए, 77 सी, 78 ए, 79 डी आणि 80 सी. सेट क्रमांक एल, सेट एल.